Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
पैसे घेतल्याशिवाय काम न करण्याची प्रवृत्ती वाढत चालल्याचा प्रकार बुलढाणा एसीबीच्या कारवाईतून आज समोर आला आहे. शेगावात एका सिव्हिल इंजिनियरनं शेतीचे एन ए करून देतो म्हणत एक लाख रुपये लाचेची मागणी केली होती. परंतु तडजोडी अंती पंच्याहत्तर हजार रुपये स्वीकारताना त्याला रंगेहात पकडण्यात आले आहे. प्रशांत महादेव बानोले, राहणार गांधी चौक, शेगाव असे या लाचखोराचे नाव आहे. एका तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे असलेल्या शेतीचे व्यावसायिक आकृषक एन ए बुलढाणा येथील नगररचना विभागातील अधिकारी कर्मचारी मार्फत मंजूर करून आरोपी सिव्हिल इंजिनियर प्रशांत महादेव बानोले याने एक लाख रुपयाची लाच मागितली होती. मात्र तक्रारदाराला हे मान्य नसल्याने त्याची लाच लुचपत विभागाकडे गुप्त तक्रार दाखल झाली होती. दरम्यान पाच रोजी लाच मागणी पडताळणी कार्यवाही आयोजित करण्यात आली असता आरोपीनं तडजोडअंती पंच्याहत्तर हजाराची रक्कम स्वीकारण्यास संमती दर्शवली. त्यामुळे एसीबीने सापळा रचला. तक्रारदारांच्या शेगाव येथील राहत्या घरी आरोपी प्रशांत बानोले याला पंच्याहत्तर हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी शेगाव पोलीस स्टेशनला कलम सात ए भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा अँटी करप्शन ब्युरोच्या पोलीस उपअधीक्षक शीतल घोगरे यांच्या नेतृत्वाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक रमेश पवार, सापळा पथक प्रवीण बैरागी, राजेंद्र क्षीरसागर, रणजित व्यवहारे, नितीन शेटे यांनी केली आहे. City news.